येऊन जात असतो. आणि म्हणून या ठिकाणी त्या कर्मभूमीत आल्यानंतर प्रत्येक विवेकी माणसामध्ये या जीवनाला अशी प्रमुख अवस्था कशी प्राप्त होईल या सद्गुरूंच्या कृपेनं, आचार्यांच्या कृपेनं आणि संतांच्या कृपेनं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपलं जीवन घडवलं पाहिजे. श्री शिवई लिंगैक्य माधवरावजी त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये संसार प्रपंच हे सर्व अनेक परिस्थितीतून आणि सगळ्या परिस्थितींना ओलांडून त्यात उत्कर्ष प्राप्त केला आणि त्याचबरोबर आपली संस्कृती, आपला धर्म, या धर्माला संस्कृतीला सुद्धा जागवण्याचा, संरक्षण करण्याचा प्रयत्न केला, लोकांना मार्गदर्शन केलं आणि त्यांचं ते पवित्र जीवन, पावन जीवन, कर्तृत्ववान जीवन, आणि म्हणून त्यांच्या या प्रथम स्मरणोत्सवाकरता इतक्या भव्य दिव्य अशा प्रकारच्या संख्येनं समाज त्या ठिकाणी एकत्रित आलेला आहे. राजकीय पक्षातील मंडळी, धार्मिक मंडळी सर्व त्या ठिकाणी उपस्थित झालेली आहेत. आणि म्हणून अशा प्रकारचं जीवन कदा कदा कधी कधी कोणाकोणाला प्राप्त होते. असं उत्तम प्रकारचं जीवन माधवरावजींना प्राप्त झालं. जीवनामध्ये त्यांनी अनेक सत्कार्य केलं राजकीय क्षेत्रात, धर्मकार्यात, आणि म्हणून त्यांचा यथोचित अशा प्रकारचा मरणोत्तर गौरव व्हावा या दृष्टिकोनातून त्यांच्या पुत्रांनी, सुपुत्र म्हणतात त्यांना, जे पितरांचं ऋण फेडण्याचा प्रयत्न करतात. वास्तविकता आई वडिलांचं ऋण हे कधी फेडल्या जात नाही, तरी परंतु त्यातून किंचित का होईना पण आई वडिलांच्या ऋणातून मुक्त व्हावं त्या दृष्टिकोनातून त्यांचे सुपुत्र विजयजी, गणेशजी, सर्व परिवार, त्या परिवारानं हा कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून श्री परमपूजनीय आदरणीय जगत उज्जैन जगद्गुरु महास्वामीचे दर्शन सर्वांना घडवलं. त्याबद्दल ते अनेक धन्यवादास पात्र आहेत. अशाच तऱ्हेचं कार्य वारंवार त्यांच्याकडून घडावं. माधवरावजींना सुद्धा त्यांना उत्तम अशा प्रकारची शिवलोकता प्राप्त व्हावी अशा प्रकारची मंगलमय कामना त्या ठिकाणी करतो. माझी दोन.